विवेक आहात, तुम्हाला सर्व माहीत आहे, तुम्हाला सगळं कळतंय, पण थोडासा धीर धरा, असे सुग्रीव त्या ठिकाणी.
विचार निर्वाण करावे निशिती गेला हे मारुत कार्य सिद्धी प्रती साधील.
अहो भगवंता, या ठिकाणी आपल्या हनुमंतराय त्या ठिकाणी वनस्पती वल्ली आणण्यासाठी गेलेले आहेत आणि ते या ठिकाणी येणार म्हणजे येणार, याच्यात संशय धरू नका, असा सुग्रीव त्या ठिकाणी भगवंताला बोलू लागला.
लोटली तीन प्रहर, रात्र उरली एक प्रहर, आता येईल कपींद्र औषधी भार घेऊन
या. सुग्रीव राजा त्या ठिकाणी रामप्रभूला बोलू लागलेले आहेत, हे भगवंता, आज म्हणजे काय तीन प्रहर झालेले आहेत आणि एक शेवटची प्रहर आणखी राहिलेली आहे आणि आपले हनुमंतराय या ठिकाणी येतील म्हणजे येतील, हे माझं वचन सत्य आहे, असा सुग्रीव त्या ठिकाणी बोलू लागला.
हनुमान येथोनी गेला, समाचार देखोनी राहिला, तेणे विलंब लाविला, त्वरित आईला परतेना.
परतेना. हनुमंतराय इथून उड्डाण करून गेल्याच्या नंतर हनुमंताचा समाचारही नाही, हनुमंताचा निरोपही नाही. तीन प्रहर झालेले आहेत का, एकच प्रहर या ठिकाणी बाकी आहे आणि आतापर्यंत वापस का नाही असा विचार त्या ठिकाणी सर्वजण करू लागले.
काही पडेल जेल गुंती, क्षण उठवील मारुती, आकळतयाची शक्ती, ती जगती नाटोपे.
नाटोपे. त्या ठिकाणी हनुमंतरायामध्ये खूप शक्ती आहे, खूप बळ आहे, पण नेमके कशामध्ये गुंतले हेच काही कळलं. कारण या त्रैलोक्यामध्ये हनुमंतरायाला हरवण्यासारखा दुसरा कोणीच पैदा झालेला नाही, कारण हनुमंताला कोणी हरवू शकत नाही. हनुमंतराय येतील म्हणजे येतील, पण कशामध्ये गुंतलाय हा विचार ते करू लागले.
महावीर, मुखी राम नाम निरंतर, त्या कोणाये दुस्तर, कार्य सत्वर साधिल.
साधिल. हनुमंतरायाच्या मुखामध्ये नित्य.